नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarti Ritesh Duet. मित्रांनो, आज आहे माघी गणेशोत्सव आणि आज माघी गणेशोत्सवच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. माझीही पूजा आटोपली आहे आणि आता मी आरती घेते.
आज पहिली मी घरातली पूजा उरकून घेतलेली. आता थोड्या वेळाने मी खाली जाईल, कारण काल मी तुम्हाला सांगितलं होतं की मंदिरामध्ये आज खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे आज लवकर तर आतमध्ये जायला मिळणार नाही, खूप लाईन लागलेली आहे. तर थोड्या वेळाने मी जाईन आता मंदिरात आणि आतमधला सजावट, आतमधली पूजा हे सगळं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न नक्कीच करेन. तर कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये, स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा.
हा अशा प्रकारे मंडप घातलेला आहे शीतलनगरमध्ये माघी गणेश जयंती उत्सव. बाप्पाच्या मंदिरासमोरच भव्य दिव्य असा मोठा मंडप घातलेला आहे आणि खूप सुंदर अशी इथे रांगोळी काढली आहे. तुम्ही बघा किती सुंदर रांगोळी काढलेली आहे इथे, मस्त रांगोळी काढली आहे. गर्दी बघा किती आहे इथे. बाप्पासाठी मी फूल घेतलंय, नारळ तर मी घरातूनच घेऊन निघाली होती. जास्वंदीचं फूल आणि दुर्वा घेतले. आता मी एंट्री करते. पलीकडून पण एंट्री होती पण तिथे लाईन लागलेली होती म्हणून मी दुसऱ्या बाजूने इथे आतमध्ये आली आहे. आतमध्ये गेल्यानंतर बघितलं तर गर्दी एवढी काही दिसली नाही. सकाळी बहुतेक जास्त असावी, चार वाजल्यापासून पूजा सुरू होती. गेल्या गेल्या मला तिथे पण आरती मिळाली, आरती चालू होती मंदिरामध्ये, तर बरं झालं मला पूर्ण आरती मिळाली. बाप्पाची आरती ऐकली की मन किती शांत होतं ना, समृद्ध, समाधानी, डोक्यातले सगळे विचार निघून जातात. मंदिराच्या बाहेर थोडीशी गर्दी ही होती. हे बघा, फुलांची तोरणं बघा, काल मी तुम्हाला दाखवत होते ना, ही अशा पद्धतीने मंदिराला फुलांची तोरणं लावलेली आहेत. आणि मंदिराच्या मागच्या बाजूने आता मी जाण्याचा प्रयत्न करते. तिथून जर मला आतमध्ये जायला भेटलं तर मी जाईन, नाहीतर बाहेरूनच तुम्हाला दाखवते बाप्पा. खिडकीतून दाखवता येईल तसं मी दाखवते. हे बघा, हा मंदिराच्या मागच्या बाजूचा भाग आहे आणि तिथून मी जाण्याचा आता प्रयत्न करते. आरती संपली आता, आता बघते मला आतमध्ये जायला मिळते का. तर गर्दी आहे थोडीशी, नाही असं नाही, पण ठीक आहे बघू. बघा ही गर्दी आहे तर खरी थोडीशी. हे बघा फुलांची तोरणं कशी लावलेली आहेत मंदिराच्या बाहेर. आता ह्या गर्दीतून जर मला जायला मिळालं आतमध्ये तर नक्कीच मी बाप्पा दाखवते. हे बघा, मला दाखवता आले बाप्पा, ते मी दाखवते तुम्हाला. बाप्पांना असं सजवलेलं आहे आणि मला मंदिरातही आतमध्ये प्रवेश मिळाला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे या मंदिराचं एक मोठं रहस्य. तर व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. पुढे मी तुम्हाला सांगते की ह्या मंदिराचं काय रहस्य आहे ते. आणि आता मंदिरातलंही माझं चांगलं दर्शन करून झालेलं आहे, छान दर्शन झालं माझं, व्यवस्थित पाया पडायला मिळालं मला इथे. छान झालं बाप्पाचं दर्शन. जितके बाप्पा दाखवता येतात तेवढे मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. माझंही दर्शन छान झालं आणि आता माझा पाया पडून झालेला आहे. तर आता मी बाहेर पडते आणि तुम्हाला बाहेरचं दाखवते. तर व्हिडिओला स्किप करू नका, पुढे बघत राहा, कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये. चला तर मग आता झालं दर्शन करून आणि मी बाहेर आले आणि तेल घेतलं आहे. हनुमान मंदिराकडे जाते मी आता हनुमानावर तेल सोडण्यासाठी. व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, मी खूप खास महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगत आहे या मंदिराबद्दल. हे आहे वडाचं झाड आणि या वडाच्या झाडाला वटपौर्णिमेची पूजा केली जाते. वटपौर्णिमेला सगळ्या बायका इथेच येतात पूजा करायला. आणि महत्त्वाची एक गोष्ट ह्या मी मंदिराबाबतीत तुम्हाला सांगायची आहे मला, तर व्हिडिओला स्किप करू नका, कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत. चला तर मग पुढे. ह्या झाडाला ना एक नागाची मूर्ती ठेवलेली आहे, झाडालाच लावून ठेवलेली आहे. तर ह्याविषयी मी तुम्हाला सांगणारच आहे, तर पुढे कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नक्की काय आहे त्याचं रहस्य, तर कंटिन्यू राहा. पूजा करून झाली, प्रसादही घेतला. आता तुळशी मातेला पाया पडते. तुळशी मातेचं पण दर्शन झालेलं आहे. आणि आता पुढे शंकर भगवान शंकरांच्या मंदिरात दर्शनाला निघाले. मंदिर बघा किती छान सजवलेलं आहे. वरती पूर्ण फुलांची तोरणं लावलेली आहेत मंदिराला. हे बघा मस्त तोरणं लावलेली आहेत फुलांची.
मस्त सजवलेलं आहे मंदिर, डेकोरेशन छान केलेलं आहे. या मंदिराचे एक रहस्य म्हणजे या मंदिरामध्ये एक नागनागिनीची जोडी आहे आणि हे नागनागिन फक्त श्रावणामध्येच बाहेर पडतात, असे ते कोणालाही दिसत नाहीत. पण मी खूप नशीबवान आहे की दोन वर्षापूर्वी मला नागिनीचं दर्शन झालं होतं. मी माझ्याच खिडकीतून नागिनीला पाहिलं होतं आणि मी पटकन खाली उतरली होती आणि क-, तिथे सांगायला आले होती भटजींना की मंदिरामध्ये असं असं आहे म्हणून दिसलं मला. तर भटजी स्वतःच म्हणाले की काही घाबरू नका म्हणून, ती खूप वर्षापासूनची जोडी आहे, ती मंदिरातच असते, ती कधीच बाहेर निघत नाही, ती फक्त श्रावणामध्येच बाहेर निघते. तुम्हाला दिसले ते तुम्ही नशीबवान आहात. तर असं मला गुरुजींनी म-, भटजींनी सांगितलं. त्याच्या, त्याच्यानंतर ती मला पुन्हा कधी दिसलीच नाही. तर हे होतं मंदिराचं एक मोठं असं रहस्य. आणि मी आता इथे आले आहे बाहेर. अ, इथे होम पेटवला आहे. सकाळीच होम नऊ वाजता होमची पूजा झाली होती. तर मी आता होमच्या इथे पाया पडायला आलेले आहे. आणि इथे मुलं उभी होती, ते पैसे मागत होते, म्हणजे, अ, होमच्या बाजूला जे पैसे ठेवले ते उचलायचा पण प्रयत्न करत होते. तर मी त्यांना आधी पैसे दिले, अ, की चला आपण लहान मुलांमध्येच परमेश्वर बघतो म्हणून मी त्यांच्या हातात थोडे पैसे दिले. अ, होमची पूजा झाल्यानंतर इथे अ, नवग्रहाची पूजा मांडलेली होती, तिथेही मी पाया पडले. गुरुजींनी मला धागा बांधला आणि तिथेही मी दर्शन घेतलं. आणि नवग्रहाची पूजा खूप छान मांडलेली होती. गव्हाची रास इतकी सुंदर केली होती, गणपती बाप्पा काढलेले होते, सुंदर रास बनवलेली होती ती. आणि एकंदरीत ही अशी ब-, माघी गणेशोत्सवची पूजा आहे. आता हा होम दिवसभर पेटत राहणार आहे. अ, जसा वेळ ज-, लोकांना भेटतो तसे ते दिवसभर येत राहतात. थोड्या वेळाने इथे महाभंडारा पण होणार आहे. तर अशा प्रकारे माझं दर्शनही करून झालं आहे आणि जितकं होईल तितकं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनला दाबायला विसरू नका. तर माझा हा छोटासा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. अ, तर ही आहे बघा छोटीशी पूजा आणि हे बघा बाप्पा किती सुंदर बनवलेले आहेत, खूप छान बनवलेले आहेत आणि सुंदर अशी ही पूजा आहे. तर हा माझा असा ब्लॉग तयार झाला आहे.
ह्या पद्धतीने सजवलं गेलेलं आहे आणि सगळ्या भाविकांची गर्दी तर तुम्ही बघितलीच आहे. तर आज दिवसभर इथे पूजा, भजन, कीर्तन आणि महाभंडारा पण होणार आहे. तर ही आमच्या शीतलनगरच्या गणपती बाप्पाची माघी गणेशोत्सवची पूजा आहे.